घर स्वच्छ नीटनेटके ठेवल्याने ते प्रसन्न राहते आणि ते बघूनच आपल्यामध्ये सुद्धा संचारलेला उत्साह, एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवायला मदत होते की ज्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाची छाप किंवा आपलं इम्प्रेशन वाढायला मदत होते व त्यामुळे आपली फॅमिलीसुद्धा उत्साही व आनंदी बनण्यास मदत होते. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर कधीकधी अचानकपणे आपल्याकडे पाहुणे किंवा आपले फ्रेंड्स वगैरे येतात, नेमका त्याच वेळी पसारा घरामध्ये असतो, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की ते मागचं काम नंतर केलं असतं तर बरं झालं असतं, आपण तो पसारा आवरून घेतला असता तर पाहुण्यांसमोर घर क्लीन दिसले असते. तर हे सगळं आपल्यासोबत होऊ नये यासाठी काही नेहमीच्याच छोट्या छोट्या पण खूपच महत्त्वाच्या सवयी आपण आपल्याला लावून घेतल्या पाहिजे की ज्यामुळे अगदी सरप्राईज देऊन जरी कुणी पाहुणे आपल्या घरी आले तर आपलं घर सुंदर, टापटीप व नीटनेटकं दिसेलच, यात काडी मात्र शंका नाही. कारण यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठल्याही गृहिणीची पारख ही तिने तिचे घर कसे क्लीन आणि ऑर्गनाईज ठेवले आहे यावरून होत असते. त्यामुळे आपलं घर स्वच्छ, नीटनेटकं आणि टापटीप ठेवणं तितकंच गरजेचं असतं. तर त्या सोप्या अशा सवयी कोणत्या त्या आपण पाहू. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खास ह्या इम्पॉर्टंट व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा बरं का. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आपल्याच घरात आपल्याला आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला उत्साही आणि आनंदी वाटावं, त्याचप्रमाणे आपलं घर स्वच्छ दिसावं याकरता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपलं जे काही बेड आहे तो व्यवस्थित क्लीन असावा. म्हणजे त्यावर जे बेडशीट आहे ते व्यवस्थित दोन ते तीन दिवसांनी आपण चेंज केलं पाहिजे किंवा आपण जे काही पांघरुणं अंगावर घेतो तर ते पांघरुणंसुद्धा थोडे जरी खराब झाले तर लगेचच एक महिन्याने म्हणा किंवा दीड महिन्याने म्हणा ते धुतले गेले पाहिजे की ज्यामुळे आपलं आपण जेव्हा ते अंगावर घेतो तर त्यावेळेस आपल्याला एक प्रसन्नता वाटली पाहिजे, शांत झोप आली पाहिजे. त्यामुळे जेव्हा कधी ऊन असेल तर त्यावेळेस इंटरवलने आपले जे पांघरुणं आहे ते व्यवस्थित आपण धुवून काढले पाहिजे. आणि बेडशीट जे आहे ते मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, दोन ते तीन दिवस झाले की आपलं बेडशीट लगेचच चेंज केलं गेलं पाहिजे, कारण बेडशीट हा एक मोठा प्लॅटफॉर्म असतो आपल्या बेडमध्ये की ज्यावर पटकन धूळ येऊन बसत असते. त्यामुळे दोन ते तीन दिवस झाले की लगेचच आपलं बेडशीट चेंज करायचं. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची जी सवय आहे ती म्हणजे काय होतं, जेव्हा आपण घरामध्ये वावरत असतो तेव्हा आपली लहान मुलं पण असतात, तर लहान मुलं डाव्या उजव्या हाताने कुठे ना कुठे पसारा करत असतात, त्यामुळे त्यांनाही त्याप्रमाणे सूचना तर आपल्याला द्यायच्या आहेच, पण आपण स्वतः जर कुठे काही पडलं असेल तर त्यांच्यासमोर आपण ती उचलून गोष्ट ड्रॉवरमध्ये ठेवणे आणि ती गोष्ट लहान लेकरांना सांगणे की दीदी किंवा दादा जे तुमच्या घरामध्ये लहान लेकरं असेल त्यांना सांगणे की बघ इथे पडलं होतं, हे उचलून मी इथे ठेवलं. किंवा आपली लहान लेकरं जे असतात ते शाळेमधून येतात, त्यांचे बेल्ट झालं, त्यानंतर रबर झालं, रिबीन झालं, ह्या गोष्टी त्यांना एकाच ठिकाणी ठेवण्याची सवय लावायची. त्या अगोदर आपण आपल्या वस्तूसुद्धा एका ठिकाणी व्यवस्थित ठेवायच्या की जेणेकरून आपलं जे घर आहे ते नीटनेटकं व्यवस्थित दिसायला मदत होते आणि प्रत्येक गोष्टीला जागा द्यायची ही कन्सेप्ट त्यांना समजावून सांगायची. त्यानंतर महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपला जसा स्वयंपाक होतो ना किचनमध्ये, तर स्वयंपाक झाल्यानंतर आपल्या किचनवर जो काही पसारा आपण केलेला आहे भांड्यांचा तो क्लीन करणे किंवा आपला किचन काउंटर टॉप जो आहे तो व्यवस्थित नीटनेटका करणे किंवा त्यावर जर काही भाजीचे डाग पडले असेल, त्यानंतर आपण पीठ पीठ मळतो, चपात्या करतो, तर पीठ वगैरे जर उडलेलं असेल तर ते व्यवस्थित क्लीनअप करून घेणं किंवा आपलं थोडक्यात स्वयंपाक झाला की पहिल्यांदा किचन काउंटर टॉप, किचन, भांडे हे सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवणं की ज्यामुळे नेक्स्ट टाईम जर समजा आपल्याला काही करायचं असेल तर आपल्याला काम तर करता येतंच, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते क्लीन राहिल्यामुळे ना आपला किचनसुद्धा प्रसन्न दिसायला खूप सारी मदत होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, जसं की आपल्या घरामध्ये टी व्ही असतो, त्यानंतर फ्रीज असतो किंवा काही इलेक्ट्रिक उपकरणं, आपल्याजवळ उफर वगैरे असतं, तर ह्या ज्या गोष्टींवर आहे ना पटकन धूळ बसत असते, तर त्यामुळे ज्या वस्तू रोजच्या रोज क्लीन करणं तितकंच गरजेचं आहे.
या.
त्यांचं डस्टिंग केल्यामुळे त्याच्यावर जास्त धूळ बसत नाही किंवा आपल्या घरामध्ये शोपीसेस वगैरे असतात तर त्याला पण रोजच्या रोज आपण एक कपडा जर मारला तर ते जास्त खराब होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे रोजच्या रोज पुसल्यामुळे जास्त धूळ आपल्या घरामध्ये जमा होत नाही आणि त्यामुळे ना घर असं नीटनेटकं किंवा प्रसन्न दिसायला मदत होते. कोणीही आपल्या घरात अचानकपणे जरी आलं तरी आपलं घर ॲज it is जशाचं तसं दिसतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले लेकरं घरामध्ये खात असतात, त्यानंतर काही ना काही, आता माझी जी छोटी मुलगी आहे ना तिला लसूण खेळण्याचा नाद आहे, त्यामुळे ती लसणाची साल खेळत बसते, कांद्याची साल खेळत बसते, तर त्यांना त्याप्रमाणे आपण सूचना द्यायच्या आणि जर त्यांनी जर नाही केलं तर ॲटलिस्ट असा घरामध्ये आपण झाडू मारणं गरजेचं आहे. आपण काय करतो, एकदा झाडू फरशी केलं की पुन्हा मग घराकडे बघत नाही आणि मग खूप सारा कचरा तो आहे ना घरामध्ये जमा होत चालतो आणि मग आपल्याला एकदम कंजेस्टेड आणि अस्वस्थ वाटायला लागतं. बघा, तुम-, जेव्हा तुम्ही घरामध्ये झाडू मारत नाही ना तर ती धूळ जी पायाला चिकटते त्यामुळे आपल्यालाच खूप सारं असं अस्वस्थ वाटायला लागतं. त्यामुळे ना घरामध्ये झाडू मारणंसुद्धा गरजेचं आहे. घरामध्ये झाडू मारला ना तर घरामधली घाण निघून जाते आणि आपल्याला पण आहे ना घरामध्ये वावर करायला असं छान वाटतं. त्यासाठी झाडू मारणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपली जी लेकरं असतात बघा, स्कूलमधून येतात तर त्यांचे टिफिन झाले, बॉटल झाले, तर हे काय करतात ते त्यांच्या बॅगमध्येच ठेवतात. तर त्यामुळे त्यांना अशी सवय लावायची की जेव्हा तुम्ही स्कूलमधून येणार तर तुमची टिफिन आणि बॉटल हे सिंकजवळ आणून ठेवायचं. किंवा बऱ्याचदा मुलं काय करतात, जिथे त्यांचा स्टडी टेबल असेल किंवा जिथे त्यांची बॅग ठेवलेली असेल तिथेच ते टिफिन आणि बॉटल काढून ठेवतात. मग तो नको ठि-, नको असलेल्या ठिकाणी नको तो पसरा पसारा जमा होऊन जातो. त्यामुळे त्यांना जर आपण अशी सवय लावली आणि आपल्या ऑफिसमधून सुद्धा, अ, आपले हजबंड येत असतील किंवा आपण जर कुठून बाहेरून आलो तर आपले टिफिन बॉटल जे आपण सोबत नेलेले होते तर ते जर आपण किचनजवळ आणून ठेवले तर आपसुकच आपल्या लेकरांनासुद्धा त्या गोष्टीची सवय लागते. त्यानंतर आपल्या घरामध्ये प्रसन्न उत्साही वाटण्यासाठी आपल्या घराला असतात खिडक्या, कारण खिडक्यांमधून डिरेक्टली सूर्यप्रकाश हा आपल्या घरामध्ये येत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये हवा जी खेळती राहते ती हवासुद्धा खिडक्यांमधून आपल्या घरामध्ये येत असते. तर त्या खिडक्यांच्या ज्या काचा असतात त्या व्यवस्थित चकचकीत सुंदर अशा जर असल्या तर आपला बेडरूम म्हणा किंवा आपलं घर हे उत्साही, आनंदी आणि पॉझिटिव्ह राहायला खूप सारी मदत होते. तर त्यासाठी घराच्या काचेच्या ज्या खिडक्या असतात त्यासुद्धा आपण वेळच्या वेळी दोन तीन दिवस मिळून रेग्युलर बेसिसवर क्लीन केल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये प्रॉपर अशी हवा येईल आणि प्रॉपर अशी सनलाईट येईल की ज्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण व्हायला खूप सारी मदत होते. त्यानंतर आपल्या घरामध्ये बऱ्याचशा वस्तू होतात. आता रिसेंटलीच मी माझं घर साफ केलं तर नको असलेल्या वस्तू लगेचच त्यामध्ये जीव न अडकवता आपण त्या, अ, टाकून दिल्या पाहिजे किंवा भंगारामध्ये दिल्या पाहिजे किंवा जी काही गरजू व्यक्ती असतील तर त्या गरजू व्यक्तींना आपण त्या देऊन टाकल्या पाहिजे. किंवा आपल्याला जर काही रियूज करायचा असेल म्हणजे काही जुने कपडे असतील तर त्याच्यापासून आपल्याला काही पायपुसणे बनवायचे असतील किंवा इतर काही गोष्टी बनवायच्या असतील किंवा आपल्या घरामध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे पार्सल येतात तर त्याचे काही बॉक्सेस वगैरे असतात तर त्या बॉक्सेसपासून आपण हे बनवू ते बनवू असं म्हणून आपण त्या वस्तू घरामध्ये साठवत चालतो आणि मग त्याचा नको असलेला पसारा घरामध्ये साठतो. तर त्याऐवजी त्यापासून आपल्याला जी वस्तू बनवायची आहे ती पटकन बनवून घ्यायची आणि नको असलेली त्याचा जो भाग आहे तो पटकन कचऱ्यामध्ये किंवा डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा की जेणेकरून ते भंगार सामान जे आहे घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये एक छान मस्तपैकी अशी स्पेस तयार होईल. कारण आपलं घर जितकं सुटसुटीत असेल, जितकं नीटनेटकं असेल आणि जितकं कमी सामान असेल तर तितकं घर जास्त त्याला श्वास घ्यायला जागा राहते आणि त्यामुळे घर आपसुकच प्रसन्न दिसायला मदत होते. त्यानंतर आपण बाहेरून भाजीपाला वगैरे आणत असतो तर तो भाजीपाला आणल्यानंतर लगेचच तो स्वच्छ करायचा, निवडायचा आणि त्यानंतर तो फ्रीजमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करायचा. त्यामुळे काय होतं, तो भाजीपाला जर आपण तिथेच ठेवला तर तेवढ्या भागामध्ये लगेचच एकदम असं घरामध्ये काहीतरी वस्तू आणून तिथे ठेवलेली आहे तर ती सारखी आपल्या नजरेस येत राहते. त्यामुळे भाजीपाला आणला की तो व्यवस्थित क्लीन करायचा आणि त्यानंतर तो व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आणि फ्रीजसुद्धा आपलं वारंवार क्लीन करणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा आपण फ्रीजला हात लावणं गरजेचं आहे, ज्यामध्ये ज्या काही नको असलेल्या गोष्टी आहेत त्या लगेचच काढून टाकणे, नाहीतर फ्रीज आपला पूर्णपणे भरल्यासारखा दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नको असलेल्या वस्तूंनी फ्रीजमध्ये जागा व्यापली की मग आपल्याला ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे त्या ठेवायला जागा राहत नाही आणि फ्रीज असा कंजेस्टेड दिसायला लागतो. त्यानंतर एकदम छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट की आपल्या घरामध्ये बघा कपाट असतं किंवा वॉर्डरोब असतात, ड्रेसिंग टेबल असतं किंवा कपड्यांसाठीचे जे काही कापडी क्लोसेट असतात तर त्यामध्ये आपण कपडे वगैरे ठेवत असतो. आणि जेव्हा आपल्याला कपडे लागतात किंवा लहान मुलांचे बघा स्टडी टेबल वगैरे असतात तर त्याचे जे डोअर्स असतात ना, तर त्याच्यातनं स्टडी टेबलमधून पुस्तक घेतलं की ते डोअर्स ओपनच ठेवले जातात किंवा वॉर्डरोबचे सुद्धा डोअर्स कधी कधी ओपन ठेवले जातात. ड्रेसिंग टेबल असतो तर त्याचासुद्धा डोअर ओपन ठेवला जातो आणि त्यामुळे काय होतं, ते अगदी विचित्र दिसायला दिसतं. जर कधी आपलं वॉर्डरोब किंवा कपाट किंवा ते कपड्यांचं क्लोजेट व्यवस्थित आवरलेलं नसेल तर तो पसारा सगळा दिसतो आणि त्यामुळे आपल्या बेडरूमचं म्हणा किंवा जिथे आपण ते कपाट ठेवलं आहे त्या रूमचं इम्प्रेशन डाऊन होतं थोडक्यात. तर त्यामुळे हे जे काही दरवाजे आहे ते आपण कायमस्वरूपी बंद ठेवले पाहिजे की ज्यामुळे आपलं घर व्यवस्थित दिसायला मदत होत असते.
त्यानंतर.
त्यांचे जे बुक्स असतात किंवा नोटबुक्स असतात बघा, ते अभ्यास करतात आणि ते बुक्स आणि नोटबुक्स ते त्याच जागी ठेवून देतात. त्यामुळे त्यांना आपण जर सांगितलं की तुझे बुक्स किंवा नोटबुक्स जे आहे तू व्यवस्थित जिथे तुला टेबल दिलेला आहे किंवा जिथे तुझा कप्पा आहे तिथे व्यवस्थित अरेंज करणं, आदल्या दिवशी तुझ्या टाईमटेबलनुसार तुझी बॅग भरणं किंवा आपण त्यांना बॅग भरायला हेल्प करणं किंवा आपल्या घरामध्ये न्यूजपेपर वगैरे असतात किंवा काही बिल्स वगैरे असतात किंवा काही स्कूलच्या रिसिप्ट वगैरे असतात, तर ह्या गोष्टींना आपण जर स्वतः कॅटेगराईज केला, त्याच्यासाठी काही फोल्डर किंवा फाईल यूज केले किंवा काही ड्रॉवर्स असतील तर त्या स्पेसिफिक ड्रॉवरमध्ये आपण त्या स्पेसिफिक वस्तू जर ठेवल्या ना तर लेकरांना पण त्यांच्या वस्तू जागेवर ठेवण्याची सवय लागते. आणि मग आपण जर सांगितलं ना, बघ मी माझे बिल्स झालं, लेटर्स झालं किंवा काही इम्पॉर्टंट स्कूलच्या रिसिप्ट होत्या या ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या आहेत बघ, तर मला लगेचच त्यावेळी सापडतात. तर तुझी बुक्स आणि नोटबुक वेळीच सापडावी याकरता तू ते व्यवस्थित तुझा अभ्यास झाला की तुझ्या तुझ्या कप्प्यामध्ये रचून ठेवायचा. तर त्यामुळे ना लेकरांना साफसफाईची सुद्धा किंवा त्यांच्या वस्तू नीटनेटके ठेवण्याची सुद्धा सवय लागते. आपली अजून एक महत्त्वाची सवय की ज्यामुळे आपलं घर नेहमीच स्वच्छ राहतं ते म्हणजे आपलं जी कचऱ्याची बादली असते किंवा डस्टबिन असतो तो आपण दर दोन दिवसांनी क्लीन केला पाहिजे. किंवा जर तुम्ही जास्त डिले करणार तर त्याला डस्टबिन बॅग मिळते, तर ती लाईनअप करायला विसरायचं नाही. डस्टबिन बॅगमुळे बराचसा जी कचऱ्याची बादली असते ना ती खराब होण्यापासून वाचते. त्यामुळे आपण तीन चार दिवसांनी जरी ती बादली स्वच्छ केली, क्लीन केली तरी पण त्या बादलीतून असा घाण वगैरे वास येत नाही. आणि रोजच्या रोज कचरा हा बाहेर टाकला गेला पाहिजे कचऱ्याच्या गाडीमध्ये. तर त्यामुळे ना आपला जो जिथे आपण कचऱ्याचा डबा ठेवतो तर तो एरिया आहे तो स्वच्छ आणि तिथे वास वगैरे येत नाही. तर ह्या अशा सवयी आपण आपल्या अंगीकारल्यामुळे आपलं घर नेहमीच नीटनेटकं, टापटीप आणि स्वच्छ राहतं. आणि यासाठी आपल्याला खूप जास्त काही वेळ खर्च करण्याची आवश्यकता नसते. घरामध्ये सकाळच्या वेळी अवघे दहा ते पंधरा मिनटं ह्या सवयींमुळे आपलं घर कायमस्वरूपी नीटनेटकं, आनंदी, प्रसन्न राहायला मदत होत असते. तर ह्या सवयी नक्कीच आपण अंगीकारल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व जे आहे किंवा आपण म्हणतो ना की आपल्या घरामध्ये अचानकपणे कुणी जर आलं आणि आपलं घर जर स्वच्छ दिसलं तर आपलं इम्प्रेशन वाढतं किंवा त्यावरून आपली स्वतःची पारख होते की ही गृहिणी किती सुंदर तिचं घर ठेवते. तर ही शाबासकी किंवा हे कौतुक आपल्या प्रत्येक गृहिणीला मिळालंच पाहिजे. त्यासाठी ह्या सवयी आपण आपल्या अंगीकारल्या पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा बरं का. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप विचारपूर्वक
व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे
की कुठल्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की ज्यामुळे आपलं घर,
आपण एक चांगली गृहिणी, स्वच्छ आणि नीटनेटकं घर ठेवणारी गृहिणी आहोत असा ठसा उमटवेल आणि कायमस्वरूपी घर नीटनेटकं, टापटीप आणि स्वच्छ
दिसेल. तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही आयडिया असतील तर त्याही मला कमेंटमध्ये तुम्ही बोलू शकता. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.